सकाळ सकाळी मी एक ट्विट पाहिलं. ते ट्विट होतं CMO Maharashtra या अधिकृत हँडलकडून केलं गेलेलं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त आमदार गोपीचंद पडळकर निर्मित, गीतकार शीतल साठे आणि सचिन माळी लिखित, तसेच गायक रामचंद्र उगले आणि शीतल साठे यांनी स्वरबद्ध केलेलं गाथा होळकर शाहीची हे स्फूर्तिदायी गीत स्क्रीनवर दाखवतोय. वाचून झालं की ते शोधायला जाऊ नका त्या हँडलवर, कारण ते पुढच्या 3 तासांनी डिलीट केलं गेलंय. उशिरा का होईना शहाणपण सुचलं आणि ट्विट डिलीट झालं. आता हे अनावधानानं वगैरे झालेलं असेल असं समजून चालूया आपण, पण हे अनावधान नेमकं कोणाचं? राज्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्रजी हेच या राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांच्या गृहखात्याच्या छोट्या मोठ्या कामगिरींवर विरोधकांचं फार बारकाईनं लक्ष असतं. काही खुट्ट वाजलं की विरोधक प्रचंड टीका करतात, पण देवेंद्रजी हे फार बारकाईनं राज्यातल्या गुन्हेगारी आणि समाजविघातक शक्तींवर लक्ष ठेवून असतात. त्यांची कार्यशैली थोडीशी वेगळी आहे. सगळ्यांच्या कुंडल्या गोळा करण्याचा त्यांना छंद आहे. जसजसा पापाचा घडा भरत जातो तसं तसं त्या घड्यावर प्रहार केला जातो, एक एक कुंडली बाहेर निघते. राज्याच्या कायदा सुव्यवस्थेबाबत देवेंद्रजींचं खास लक्ष हे नक्षली कारवायांवर होतं, म्हणजे नक्षल्यांवर होतं. अगदी राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत 46 नक्षली गट सहभागी झाले तर देवेंद्रजींच्या नजरेतून सुटलं नव्हतं. त्यांचं तसं एक विधानही आहे. त्या 46 नक्षल गटांचा सातत्यानं माग काढला जातोय आणि परिणामस्वरूप जेरीला आलेले असंख्य नक्षलवादी सरेंडर होत आहेत, काहींना अटका होत आहेत, जंगलात चकमकी झडतायत, एन्काउंटर्स होत आहेत, नक्षलांचे मुर्दे पाडले जात आहेत. मग असं असताना हे जे ट्विट केलं गेलं होतं आणि जे जवळपास 3 तास त्या हँडलवर होतं, नंतर हटवलं गेलं. आता या ट्विटवर मला आक्षेप असण्याचं कारण काय ते मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तुम्हाला स्क्रीनवर एक फोटो दाखवतो. फोटोत दिसणारी तरुणी कोण, तर नाव आहे शीतल साठे. तुम्हालाही कुतूहल असेल की शीतल साठे कोण, तर चॅट GPTला विचारा. रिझल्ट जो काही येईल तो काहीसा असा असेल. शीतल साठे, जन्म 5 मार्च 1986, या एक मराठी लोककलाकार, गायिका, शाहीर, कवयित्री आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहेत. त्या 2000च्या दशकात महाराष्ट्रातील कबीर कलामंच या कलापथकाच्या प्रमुख कलाकार होत्या. कबीर कलामंच नेमका कोणत्या ॲक्टिव्हिटीशी जोडला गेलेला आहे याबद्दल मी इथं काही वक्तव्य करणं उचित ठरणार नाही. तुमचं तुम्ही शोधून घ्या, नाहीतर चॅट GPT आहेच, त्याचा वापर करा. सगळं काही तुमच्यासमोर असं स्वच्छ पाण्यासारखं नितळ नजरेस पडेल. आता ह्या शीतल साठे ज्या आहेत त्या दलित, वंचित आणि शोषित लोकांच्या व्यथा व प्रश्न शाहिरीच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून लोकांसमोर मांडत आहेत, असं ChatGPTने लिहून दिलंय. भांडवलदारांविरोधात त्या आवाज उठवतात. या देशात लोकशाही आहे. भांडवलदार कुठून आले आणि भांडवलदारांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांना त्या कम्युनिटीला काय म्हणतात, मी काही बोलणार नाही. तुम्ही ChatGPTला विचारा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. त्यांचा जन्म पुण्याच्या कासेवाडी नावाच्या दलित वस्तीत झाला. त्यांनी पुण्यातील कर्वेनगरच्या सिद्धिविनायक कॉलेजमधून समाजशास्त्रात MA केलेलं आहे. 9 मे 2005 रोजी त्यांचं लग्न सचिन माळी यांच्याशी झाले. सचिन माळी कोण? पुन्हा गुगल करा किंवा ChatGPTला विचारा. शीतल साठे आणि त्यांचे पती सचिन माळी हे आता नवयान महाजलसा या गटासोबत काम करतात. तर जलसा हा काय प्रकार असतो, आता मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही गुगलला विचारा. तर जलसा ह्याचा उल्लेख जर कुठे झाला असेल अगदी अलीकडच्या काळात, तर तो तुम्हाला आठवत असेल. 31 डिसेंबर होती तारीख. पुण्यातल्या शनिवारवाड्यासमोर एल्गार परिषद भरली होती. त्या एल्गार परिषदेमध्ये हा जलसा सादर झाला होता आणि त्या जलसात जी काही स्फूर्तिगीतं जी सादर केली गेली ती सादर करायला हीच मंडळी होती. आणि मग त्यानंतर पुढच्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रात एक मोठी दंगल घडली. कोरेगाव भीमा दंगल असं तिचं नाव. तिथे काय झालं, कशामुळे दंगल भडकली, त्यात कोण सहभागी होतं, कुणाला अटका झाल्या, कुणाच्या नावाची वॉरंट्स निघाली, कुणाला अजूनही लोक त्या दंगलीसाठी जबाबदार धरतात, हा सगळा इतिहास आहे. तो पुन्हा पुन्हा उघडण्यात काही अर्थ नाही. तर कसं आहे की या शीतल साठे आणि त्यांचे पती सचिन माळी हे आता काय काय करतात, तर नवयान महाजलसा या गटासोबत त्या काम करतात. हा गट, हा महाजलसा जो आहे तो यांचाच आहे. जय भीम कॉम्रेड या माहितीपटामुळे त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली. मे 2011मध्ये कथित नक्षलवादाच्या आरोपाखाली महाराष्ट्र ATSने यांच्यावर खटला दाखल केल्यामुळे त्यांना काही काळ भूमिगत राहावं लागलं होतं. त्यांना अटक झाली होती, परंतु नंतर माणुसकीच्या आधारावर जामीन मिळाला. जसं सांगितलं, माणुसकीच्या आधारावर जामीन म्हणजे शीतल साठे या तेव्हा गरोदर होत्या, म्हणून मेहरबान कोर्टानं त्यांना जामीन दिला. सचिन माळी आणि शीतल साठे यांचा महाराष्ट्रातल्या नक्सली ग्रुपसोबत असणारा जो काही संबंध आहे तो यापूर्वीच उघडकीस आलेला आहे. शीतल साठे आणि सचिन माळी यांना कोर्टानं निर्दोष सोडले का? ते या सगळ्या नक्षलवादाच्या आरोपातून निर्दोष मुक्त झालेले आहेत का? की त्यांनी आपण अर्बन नक्षली आहोत हे मान्य करून सरकारपुढे शरणागती पत्करलेली आहे का? यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर होय असं नाहीये. मग नेमक्या याच सोकॉल्ड लोककलाकारांना घेऊन सरकारमधला सत्ताधारी पक्षाचा एक आमदार पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त गीत कसं काय बनवतो? बनवलं तर बनवलं, या गीताची माहिती देणारं ट्विट थेट CMO Maharashtra या ट्विटर हँडलवरून कसं काय प्रकाशित करतो? मित्रो, भीमा कोरेगावची दंगल असो की त्या आधीचा तो जलसा, एल्गार परिषद, या सगळ्यांवर बारकाईने लक्ष ठेवणाऱ्या देवेंद्रजींच्या ट्विटर हँडलवरून किंबहुना ॲज अ CM फडणवीसांच्या कार्यालयातून असं ट्विट केलं जाणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं आहे. राज्यातल्या भाजपला आता सशक्त असा शत्रू उरलेला नाहीये, सगळे नामोहरम झालेले आहेत आणि त्यामुळं भाजपमधलेच काही लोक स्वतःच्या कर्मानं पक्षाला अडचणीत आणायला निघालेले आहेत असं दिसतंय. उजव्या विचारांच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना निव्वळ ते टीम देवेंद्रमध्ये नाही आहेत किंवा ते तसे टीम देवेंद्र म्हणून गणले जात नाहीत म्हणून त्रास देणं किंवा त्यांना नामोहरम करणं, अरे शत्रू तर तुमचे संपले, तुमच्या मित्रांनाही संपवायला निघालात तुम्ही, असा अनाठाई प्रकार सुरू आहे. आता या ट्विट पुरता विचार करायचा तर यात मला माननीय मुख्यमंत्र्यांची प्रतिमा बिघडवण्याचा एक केविलवाना प्रयत्न झालेला दिसतोय. तो कोणीतरी जाणीवपूर्वक केला होता का की अनावधानाने झालंय, नजर चुकीने झालंय? कारण हे ट्विट अपलोड करणारे जे लोक बसलेले असतात त्यांची अक्कल किती, त्यांना बुद्धी किती, त्यांचा अभ्यास किती याचाही विचार व्हायला हवा. की नुसती टेंडर्स मिळालेत, कामं मिळालेत सोशल मीडिया एजन्सी चालवण्याची, म्हणून कुठलंही ट्विट आलं, कुठलंही कुणी मेसेज पाठवला आणि ते CMO महाराष्ट्रावरून टाकायचं, काहीतरी जनाची तरी मनाची काय म्हणतात ना ती बाळगा. आपली अक्कल कुठे घाण ठेवली आहे याचा जरा विचार करा. सामान्य जनता त्या हँडलकडे आदरानं बघत असतं, ते त्यांच्यासाठी एक न्यायालय आहे, त्या न्यायालयात ते आपली गाराणी मांडत असतात. तिथून आलेल्या प्रत्येक ट्विटला ते एका शासकीय आदेशाप्रमाणे ट्रीट करत असतात आणि त्या परिस्थितीत अशा पद्धतीची ट्विट जर CMO महाराष्ट्रावरून होत असतील, कठीण आहे. आता कोणी जाणीवपूर्वक केलंय की अनावधानाने, हा जो प्रश्न आहे हे शोधणं रंजक ठरेल खरं तर. जे असेलही नसेलही असा सगळा प्रकार आहे. प्रचंड मोठं बजेट खर्च करून मुख्यमंत्र्यांचा सगळा सोशल मीडियाचा बाजार भरवला जातो, तोच बाजार अशा फालतू ट्विट्समुळे उघडा पडतोय. यांची बौद्धिक पातळी उघडी पडते. बॉट्सचा वापर करणं, दुसऱ्याच्या रीचवर स्ट्राईक आणून त्याचं हँडल बंद करण्यापर्यंत हे लोक जातात, पण आपल्या हँडलवर काय टाकलं तर आपल्याच साहेबाची बदनामी होणार आहे हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाही. 3-3 तास हे ट्विट जे आहे ते सकाळपासून पडून होतं, कुणीतरी उंगली केली असेल तेव्हा ते हटवलं गेलं. जो माणूस स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करण्याचा आटोकाट प्रयत्न करत राज्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न करतोय, त्या माणसाच्या प्रयत्नांना दाद देण्याचा हा माझा प्रयत्न होता, बाकी काही नाही. पगारी किंवा भाडोत्री सोशल मीडिया ऑपरेटर्समुळे देवेंद्रजींची प्रतिमा मलिन होऊ नये एवढाच माझा हेतू होता, ज्याचं त्यांनी जेवढं समजायचं तेवढं समजून घ्यावं. अशी चूक पुन्हा होऊ नये. हे अनावधान, नजरचुकी, दिलगिरी हे या ट्विटर हँडलवर @CMO महाराष्ट्रवर अजिबात खपवून घेतलं जाऊ शकत नाही, हे आधी लक्षात घ्यावं.